नमस्कार. चला, आपल्या जीवनाची व्यथा सांगणारं, हृदय पिळवटून टाकणारं हे गीत आपल्यासाठी गातोय. खूपच अर्थ घेण्यासारखं हे गीत आहे. आपल्या जीवनाचा खेळ मांडलेला आहे. जीवनामध्ये कशा प्रकारे त्रास सुरू आहे आणि तुझ्या उंबऱ्यामध्येच तो खेळ सुरू आहे आणि तो खेळ जर संपवायचा असेल तू मला बळ दे, मी आणखीनही धीर सोडलेला नाही, असं या गीतातून त्या गीताचे भाव आहेत. आपल्यालाही ते खूप भावेल. चला तर सुरू करूयात एक छानसं गीत आपल्यासाठी. गीताचे बोल आहेत खेळ मांडला. तुझ्या पायरीसी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, तरी देवा सरनायो भोग कशा पाही, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वन वायो उरी पेटला, खेळ मांडला खेळ मांडला देवा खेळ मांडला. सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव गा खेळ मांडला, खेळ मांडला देवा खेळ मांडला. दावी देवा पैल पार पाठीशी तू उभा, ह्यो तुझाच उंबऱ्यात खेळ मांडला, खेळ मांडला देवा खेळ मांडला. उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही, उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. बेगळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी, बळदे झुंजायला किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण जीवारात बाळ दे, कर पल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सोडला, खेळ मांडला देवा खेळ मांडला. सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखविगा खेळ मांडला, खेळ मांडला देवा खेळ मांडला. तर खरंच जे जे तुला देवा तुझी विनवणी करतायत, ज्यांचे खरोखरच हाल चाललेले आहेत, त्यांच्या पंखामध्ये बळ द्यायला हवं तुला. झुंजायला त्यांना तुझ्या कृपेची ढाल, तुझ्या आशीर्वादाची ढाल ही खूप आवश्यक आहे. त्यांचे पंचप्राण, त्यांच्या पंचप्राणामध्ये तुला ताकद द्यायला हवी. सगळं रान करपलेलं आहे, सगळं शिवार जळलेलं आहे, तरीही धीर मात्र सोडलेलं नाही. त्यामुळं परमेश्वरा तुला एक विनवणी आहे, तू फक्त त्यांच्या पाठीवरती हात ठेवून लढ म्हटलं पाहिजे, तरच त्यांना धीर येणार आहे. तुझ्या पायरीशी ते उभे आहेत. हे या गीतातून, ह्या गीताचा अर्थ अत्यंत महत्त्वपूर्ण, अंतःकरणाशी जोडेल असा अर्थ आहे. जर आपल्याला हे गीत आवडलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट, आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.